नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन मेगा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये भारतीय डाक विभागामार्फत चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांसाठी मेगा भरती अंतर्गत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चव्वेचाळीस हजार प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी पात्रता दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. वयाची अट सुद्धा त्यांनी ओपनसाठी अठरा ते चाळीस वर्ष ठेवलेली आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन सुद्धा तुम्हाला मिळत आहे. परीक्षा होणार नाही, दहावीच्या मार्कावर तुमचं सिलेक्शन असेल, महाराष्ट्रामध्ये नोकरी ठिकाण तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी आपल्या चॅनलमार्फत या ठिकाणी करत असतो, तेव्हा मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे पोस्ट ऑफिस विभागामार्फत, ज्यामध्ये ग्रामीण डाक सेवक जी डी एस ऑनलाईन एंगेजमेंटसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं की applications are invited from eligible candidates to fill the vacant post of ग्रामीण डाक सेवक, ज्यामध्ये कोणकोणती पदे आहेत बघा, तर ब्रँच पोस्टमास्टर बी पी एम, त्यानंतर assistant branch postmaster A B P M आणि डाक सेवक ही पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत ग्रामीण डाक सेवकच्या अंडर. यामध्ये डिफरंट जे काही डिपार्टमेंटल पोस्ट आहेत त्या रिक्रुटमेंटच्या अंडर भरल्या जातील, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी करायचे आहेत. पुढे बघा, वॅकन्सीची माहिती घेऊ आपण. यासाठी तिन्ही पदांसाठी मित्रांनो ग्रामीण डाक सेवक हा तुम्ही वर्ड यूज करू शकता, त्यामध्येच कॉमनली ही रिक्रुटमेंट तिन्ही पदांसाठी त्या ठिकाणी होणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, यामध्ये जे जागांचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे ते सर्कल वाईज आणि त्यानंतर लँग्वेज वाईज दिलेलं आहे. अर्थात तुम्ही ज्या सर्कलमध्ये अप्लाय करणार त्याची ऑफिशियल लँग्वेज तुम्हाला त्या ठिकाणी आली पाहिजे. तुम्ही जर बघितला टोटल चव्वेचाळीस हजार जागा ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. मात्र जर तुम्ही बघितला महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील दोन सर्कल्स आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्यामध्ये कोकणी मराठी लँग्वेजसाठी तुम्ही सत्याऐंशी जागा आहेत, तर अगेन मराठी लँग्वेजवर तुम्ही अगेन या ठिकाणी तीन हजार त्र्याऐंशी जागांसाठी अर्ज करू शकता. त्यामुळे नक्कीच नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तीन हजार प्लस जागा या महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. लक्षात घ्या, तुम्हाला एकाच सर्कलमध्ये कोणते तरी अर्ज करायचा आहे, त्यामुळे तुम्ही तीन हजार प्लस जागांसाठी ज्या ठिकाणी आहे ते अर्ज करू शकता. तुम्हाला वॅकन्सीज ज्या जास्त असल्यामुळे सिलेक्शनची तुम्हाला चांगली संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. इतर तुम्ही त्या ठिकाणी जर अर्ज करणार असाल मित्रांनो इतर सर्कलमध्ये, तर मात्र त्या ठिकाणची ऑफिशियल लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. पुढे बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर बघा क्वालिफिकेशन जी डी एस पदासाठी जे असणार आहे ते secondary school education qualification for engagement of G D S is secondary school examination pass certificate of tenth standard. थोडक्यात दहावी उत्तीर्ण असाल with passing marks in mathematics and English लँग्वेजमध्ये तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त तुम्हाला लोकल लँग्वेजचे ज्ञानसुद्धा असणे आवश्यक आहे अप टू टेन्थ स्टँडर्ड. थोडक्यात तुम्ही महाराष्ट्रामधून एक्झाम दिलेला असाल तर मराठी भाषा तुमची दहावी पत्र असणे आवश्यक आहे. हे दोन मेन क्रायटेरिया त्यांनी सांगितले आहेत अर्ज करण्यासाठी. पहिला तर दहावी उत्तीर्ण आणि दुसरा या ठिकाणी दहावीच्या लेवलपर्यंत तुमची लोकल लँग्वेज तुम्हाला असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आणखीन क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं की नॉलेज ऑफ कॉम्प्युटरचं नॉलेज, नॉलेज ऑफ सायकलिंगचं असणे आवश्यक आहे. ॲडिक्वेट मीन्स ऑफ लाईव्हलीहूड, तुमच्याकडे दुसरा कोणता तरी एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय असावा किंवा दुसरे मीन्स असावेत असं त्यांनी सांगितलं आहे लाईव्हलीहूडचे अर्ज करण्यासाठी. कारण ही कायमस्वरूपी कायम किंबहुना पे स्केलनुसार तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळत नसते, त्यामुळे सॅलरी जी असते ते तुमच्या वर्कवर डिपेंड असते या पदासाठी, जे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता list of local languages for G D S. त्यामध्ये महाराष्ट्रासाठी जर बघितला तर या ठिकाणी महाराष्ट्र आणि गोवा सरकारसाठी मराठी किंवा कोकणी आणि मराठी लँग्वेज येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा, यासाठी मित्रांनो तुमची एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये त्यांनी सांगितलं आहे कशा प्रकारे एज लिमिट राहणार आहे. तर मिनिमम एज लिमिट अठरा वर्ष राहील, मॅक्झिमम एज लिमिट चाळीस वर्ष राहणार आहे. अर्थात हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये लास्ट डेट जी असणार आहे त्या रोजी तुमचं एज कॅल्क्युलेट केलं जाईल. यामध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे बघा, तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो बघू शकता शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला या ठिकाणी पाच वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. अर्थात त्यांचं age limit maximum forty five years होईल. ओबीसीला थ्री इयर्स एज रिलॅक्सेशन मिळत आहे. इकॉनॉमिकली विकर सेक्शन असाल तर कोणतंही रिलॅक्सेशन तुम्हाला नाही आहे. अपंग असाल, ओपनमध्ये असाल तर दहा वर्ष, अपंग ओबीसी तेरा वर्ष आणि अपंग एस सी एस टीला पंधरा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. त्यामुळे भरपूर एज लिमिट तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो इमॉल्युमेंट्स आणि अलाउन्स तुम्हाला कशा प्रकारचा या ठिकाणी मिळत आहे. तर जेडीएसला जे असणार आहे ते मित्रांनो form of time related continuity allowance याद्वारे तुम्हाला तुमची सॅलरी या ठिकाणी मिळत आहे किंवा जो अलाउन्स असणार आहे तो तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. ज्यामध्ये ब्रँच पोस्ट मास्टरला बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशीचा स्लॅब त्यांनी ठेवलेला आहे. या दरम्यान तुमची सॅलरी आहे depend on number of hours तुम्ही त्या ठिकाणी काम करणार असाल त्या बेसिसवर. या व्यतिरिक्त या ठिकाणी तुम्ही बघू शकता एबीपीएम डाक सेवक्सला या ठिकाणी दहा हजार ते चोवीस चारशे सत्तरचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. अर्थात हा पे स्केल आपण म्हणू शकत नाही, कारण या ठिकाणी टी आर सी एच्या अंडर तुम्हाला सॅलरी या ठिकाणी मिळत असते. या व्यतिरिक्त they are also entitled to dearness allowance on T R C A असं त्यांनी सांगितलं आहे, declare by government of India. त्यामुळे बाकीच्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी थोड्याफार मिळत असतात मित्रांनो, मात्र नक्कीच पे स्केलनुसार सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत नसते. त्यामुळे टेम्पररी तुम्ही या ठिकाणी जर तुमची जॉबची रिक्वायरमेंट असेल तर मात्र नक्की या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता, तुम्हाला बऱ्यापैकी सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो यासाठी payment of fee application form कशा प्रकारे करायचा आहे, त्या दरम्यान तुमची फी किती असणार आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्मसाठी शंभर रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे ओपन ओबीसीला. जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल, एस सी एस टी असाल किंवा अपंग असाल किंवा ट्रान्स वुमन असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला India post G D S dot G D S online dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन करू शकता अर्ज. यासाठी मित्रांनो जो सिलेक्शन असणार आहे त्यामध्ये तुमची शॉर्टलिस्ट असणार आहे बेस्ड ऑन टेन्थमध्ये जे मार्क मिळाला त्या बेसिसवर. तुम्ही डिटेलमध्ये त्याची माहिती नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. या व्यतिरिक्त जे तुमचं कामाचं स्वरूप असणार आहे त्याची माहिती डिस्क्रिप्शन त्यांनी डिटेलमध्ये जे आहे ते नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. यासाठी एक्झाम होणार नाही आहे. दहावीच्या मार्कांवर तुमचं सिलेक्शन होईल, ज्यामार्फत तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. या ठिकाणी बघा, registration and submission of online application पंधरा सातपासून पाच आठ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि त्यानंतर दोन दिवसाचा टाईम किंवा दोन ते तीन दिवसाचा टाईम तुम्हाला एडिट करेक्शन विंडोसाठी सुद्धा दिलेला आहे. अर्थात अर्ज करतानाच प्रॉपर भरा, तुम्हाला त्यानंतर काळजी करण्याची गरज नाही आहे. जॉबची रिक्वायरमेंट असेल मित्रांनो, जवळपास तुम्हाला नोकरी हवी असेल तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. टेनमध्ये जर तुमचे चांगले मार्क्स असेल तर यामध्ये सिलेक्शन होऊन जाईल. टी आर सी एच्या अलाउन्स बेसिसवर तुमचं ही सॅलरी डिपेंड राहणार आहे. तुम्ही ही गोष्ट करत करत सुद्धा दुसरी बाकीची कामं तुमची करू शकता, हेही महत्त्वाचं आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही याबाबतची अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.